जनसुरक्षा विधेयक जे आहे ते काही केवळ एखाद्या पक्ष किंवा विचारसरणीच्या विरोधात नाही. आपण ज्यावेळी ते विधेयक नीटपणाने पाहू त्यावेळी आपल्या लक्षात येईल की सगळ्याच जनतेच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आणि लोकशाही अधिकारांवर हा घाला आहे. आज सबंध महाराष्ट्राची संपत्ती शक्तीपीठच्या माध्यमातून, वाढवण बंदराच्या माध्यमातून किंवा गडचिरोलीमध्ये जो प्रचंड नासधूस पर्यावरणाची करून तिथली खजन संपत्ती लुटण्याच्या माध्यमातून सुरू आहे, ती उद्योगपतींना लुटता यावी आणि त्याचबरोबर कॉर्पोरेट कंपन्यांच्या बरोबरच जो मनुवादी अजेंडा RSS BJPचा आहे तो महाराष्ट्रात लागू करता यावा, यासाठी लढणाऱ्या सर्वच शक्तींची गळचेपी करण्यासाठी हा जनसुरक्षा कायदा भारतीय जनता पक्षानं आणलेला आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा त्याला विरोध होता. सभागृहामध्ये सुद्धा कॉम्रेड विनोद निकोले यांनी अत्यंत ताकदीनं त्याला विरोध केला आणि आता रस्त्यावर सुद्धा लढाई करत त्याला विरोध करण्याची भूमिका मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानं जाहीर केलेली आहे. 1 लाख सह्यांचं निवेदन आज आम्ही महाराष्ट्रामध्ये त्या सह्या घेतोय आणि त्या गोळा करून दिलं जाईल. काल आमच्या आमदार विनोद निकोले आणि इतर डाव्या पक्षांच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यपालांची भेट घेतली आणि त्यांना सुद्धा त्यांनी याच्यावर सह्या करू नये अशा प्रकारचं आवाहन केलेलं आहे. हे खरं आहे की महाविकास आघाडीचे प्रमुख 3 जे पक्ष आहे त्यांनी ज्या प्रकारे ह्या विधेयक हे गांभीर्यानं घ्यायला पाहिजे होतं ते त्यांनी फारशा गांभीर्यानं घेतलं नाही, ही खंत दुर्दैवानं आम्हाला व्यक्त करावीशी वाटते आहे. उशिरा का होईना त्यांनी दुसऱ्या दिवशी याला विरोध केलाय, परंतु तो पुरेसा नाही. त्यांनी अजूनही जागं व्हावं यासाठी आम्ही त्यांना परत एकदा आवाहन करतोय. त्यांच्या भेटी आम्ही घेणार आहोत आणि या सगळ्याच लोकशाहीवर आघात करणाऱ्या विधेयकासाठी जी रस्त्यावर लढाई होते त्याच्यामध्ये त्या सर्व पक्षांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन आम्ही त्यांना करतोय. मात्र ते जर आले नाही तर दुर्दैवानं जनता हीच अखेर विरोधी पक्षाची भूमिका बजावेल. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि डावे पक्ष सर्व समविचारी लोकांना बरोबर घेतील. विशेषतः राज्यातील आंबेडकरी जनतेला आणि नेतृत्वाला आम्ही आवाहन करतोय की संविधानावर घाला घालणारा आणि लोकशाहीवर घाला घालणारा हा जो प्रचंड मोठा आघात या महाराष्ट्रामध्ये होतोय त्यावेळी लाल बावट्याबरोबर, लाल झेंड्याबरोबर महाराष्ट्रात निळा झेंडा अत्यंत प्राणपणाने संविधानाच्या रक्षणासाठी लढेल याबद्दल मला पूर्ण अपेक्षा आहे. त्यांनी समोर यावं. लाल झेंडा, निळा झेंडा आणि महाविकास आघाडीचे वेगवेगळे झेंडे जर ते जागा होणार असतील तर ते बरोबर घेऊन एक व्यापक लढा उभा राहील. महाराष्ट्राच्या जनतेनं या लढ्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन आम्ही सबंध महाराष्ट्राच्या जनतेला करतो आहोत.
शरद पवार जे मविआचे शिल्पकार आहेत, तेच त्यांचाच पक्ष काहीच भूमिका घेताना दिसत नाही आणि ते पुरोगामी नेते आहेत महाराष्ट्रातले.
खरं तर त्यांनी आणि त्यांच्या पक्षानं ज्या हिरिरीनं या प्रश्नाच्या बद्दल लढा करायला हवा, भूमिका घ्यायला हवी, ती त्यांनी घेतलेली नाही, हे खेदानं मला नमूद करावंसं वाटतंय. मात्र आम्ही आशा सोडलेली नाही, आम्ही वारंवार त्यांना भेटतोय.
त्यांना भेटलात का तुम्ही?
खरं तर हे विधेयक येण्याच्या पूर्वी पॉलिट ब्युरोचे आमचे सदस्य डॉक्टर अशोक ढवळे यांनी शरद पवार साहेबांची भेट घेतली. मी स्वतः आणि डॉक्टर अशोक ढवळे यांनी आम्ही दोघांनी मिळून सपकाळ यांची स्वतः जाऊन भेट घेतली आणि त्यांना ह्याबाबत काय संकट आहे ते आम्ही आमच्या वतीनं सांगितलं. उद्या चळवळी संपल्या, लढणारे लोकच संपले तर त्याचा परिणाम एक प्रकारची हुकुमशाही महाराष्ट्रामध्ये दृढ होण्यासाठी होईल हे त्यांना आम्ही सांगितलेलं आहे. अगदी आज आपण पाहिलं तर प्रचंड मोठा भाषेच्या बाबत लढा झाला, मराठी सक्तीच्या विरोधात महाराष्ट्र एकवटला आणि त्याच्यामुळे ती सक्ती त्याचा शासनादेश स्थगित करण्याची भूमिका परवा परवा महाराष्ट्राच्या सरकारनं घेतली. मात्र काल जर देवेंद्र फडणवीस साहेबांची तुम्ही मुलाखत पाहिली तर त्या परत असं म्हणतायत की आम्ही माघार घेतली असली तरी आणि समिती नेमलेली असली तरी त्रिभाषा सूत्र आम्ही आणणार. ही दांडगाई कुठून येते? इतका प्रचंड विरोध होऊन तुम्ही समिती नेमता, त्या समितीचा अहवाल अजून येणं बाकी आहे, त्या अहवालाच्या आधारावर तुम्ही निर्णय घेणार असं म्हणता, परंतु तो निर्णय काय असणार आहे तुम्ही त्याच्या अगोदर जाहीर करता आणि काहीही झालं तरी त्रिभाषा सूत्र आम्ही लागू करणार अशा प्रकारे तुम्ही जाहीर करता. ही दडपशाही आहे, ही ठोकशाही आहे, हे हुकुमशाही आणण्याचं रुझान आहे. ह्या बाबतीमध्ये अजूनही जर शरद पवार साहेबांसारख्या मुरब्बी नेत्यांना, सपकाळ साहेब सारख्या मुरब्बी नेत्यांना, उद्धव ठाकरे साहेब सारख्या अत्यंत लोकप्रिय असलेल्या लोकांना त्याचं गांभीर्य लक्षात येत नसेल तर हे महाराष्ट्राचं दुर्दैव ठरेल. हे हुकुमशाहीकडे वाटचाल आहे. तुमचा इतका प्रचंड मोठा मेळावा झालेला असताना सुद्धा जर देवेंद्र फडणवीस म्हणत असतील की तरीही त्रिभाषा सूत्र आम्ही लागू करणार, तर कोणत्या दिशेनं महाराष्ट्र निघालेला आहे आणि ह्या जनसुरक्षा विधेयकाच्या आणण्यामागे काय कारस्थान आहे हे जर आपण समजून घेणार नसो तर मोठी फसगत झाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्राची येणारी पिढी महाविकास आघाडीच्याच नव्हे सगळ्याच महाराष्ट्राच्या नेतृत्वांना भावी काळात माफ करणार नाही. या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आम्ही परत आवाहन करतोय, शरद पवार साहेब, उद्धव ठाकरे साहेब, सपकाळ साहेब, गांभीर्यानं घ्या. आम्ही जीव तोडून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष सांगतोय, महाराष्ट्रातली लोकशाही धोक्यात आहे, सावध व्हा, प्रचंड लढ्याची भूमिका घ्या. आम्ही सगळे लढणारच आहोत, पण तुम्ही हातावर हात ठेवून बोट चिपी भूमिका घेतली तर महाराष्ट्र माफ करणार नाही. त्यांना ती संधी द्यायची नसेल तर या रणांगणात उतरा, जबरदस्त लढ्याची भूमिका घेत जन विरोधी हे जे काही धोरण आहे त्याचा प्रतिकार करण्यासाठी रणांगणात उतरा, असं आव्हान मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या तीनही शिरस्थ नेत्यांना आम्ही करतो आहोत.